शिवराय सर म्हटलं.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, कसा आहे अंदाज, पाऊस वगैरे पडेल का?
सध्याची कंडिशन पाहिली आपण तर ढगाळलेली परिस्थिती आणि वातावरणामध्ये उष्णता हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे.
हां.
दुही धुकं हे राहणार आहे.
हां.
आणि मराठवाडा असेल, पूर्व विदर्भ असेल आणि पूर्व मराठवाड्याची कंडिशन जर आपण पाहिली तर वीस, एकवीस आणि बावीसच्या काळामध्ये इथे भाग बदलत मोजक्या ठिकाणी पाऊस आहे.
हं. हो हो.
आभाळ मात्र सगळीकडे येत राहील, सकाळी येत राहील, काही ठिकाणी संध्याकाळी येत राहील.
हां.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये सध्या दोन दिवस वातावरण विश्रांतीवरती आहे.
हं, हं.
त्यानंतर स- येणाऱ्या बावीस तारखेला, एकवीस तारखेला इकडेही कोल्हापूर साईड, सांगली साईड या भागामध्ये पाऊस होणार आहे.
ठीक आहे. आपलं जालन्यामध्ये कसं आहे वातावरण सर?
हम्म. जालन्यामध्ये एकवीस तारखेला, एकवीस आणि बावीस या तारखेला तुरळक ठिकाणी पाऊस पडेल. मोठी कंडिशन नाही, घाबरण्यासारखं काही नाही.
म्हणजे शेतकऱ्याला चिंता करण्याचं काहीही कारण नाही.
नाही नाही, फक्त आपल्याला समजा काही कांदा वगैरे असेल तर झाकून ठेवावा लागणार आहे.
हां.
आणि काही खळे दळे करायचे राहिले असेल, त्याच्या जर आपण गंजी घातली असेल तर ती झाकून ठेवावं लागणार आपल्याला वीस, एकवीस, बावीसला.
हां. तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे.
तुरळक ठिकाणी पाऊस होईलच.
हां, आपलं परतूरमध्ये?
परतूरची कंडिशन बी सेम. जालन्यामध्ये काय आहे, हे पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याकडे तर जरा जास्त प्रमाणात आहे.
हां.
याच्यामध्ये नांदेड, परभणी, हिंगोली ह्या भागाकडे थोडेसे थोडे पडू शकतात जास्त प्रमाणामध्ये.
हो.
आणि आपला जो भाग आहे ना हा अस्थिरमध्ये, धरसोड प्रवृत्तीमध्ये आहे.
हां.
कधी धरेल किंवा कधी सोडेल अशी कंडिशनमध्ये आहे.
हां हां.
हम्म. त्याच्यामुळे तालुक्यानुसार वेगळी कंडिशन असते. हा मान्सून नाही, हा अवकाळी आहे. अवकाळीमध्ये लोकेशन फिक्स नसतं, ट्रॅक मोड चेंज चेंजिंगमध्ये तो असतो नेहमी.
हां, ठीक आहे. समजा आला तर अवकाळी पाऊस येऊ शकतो हा.
हा, पण ती कंडिशन आपल्याकडे म- मध्य महाराष्ट्रामध्ये खूप कमी प्रमाणात आहे.
हां, सध्या तर तशी कंडिशन नाही आहे.
नाही, सध्या बी नाही आहे आणि पुढं बी होणार नाही एवढी खतरनाक.
हं.
तर आभाळ मात्र येत राहील. जसं का असं आभाळ येईल की आपल्याला भीती वाटेल किंवा दिवस मावळता येईल, सकाळी येईल, पण त्यामध्ये थंडपणा आहे, तो निघून जाईल.
हं. शेत हं. शेतकऱ्याला काही चिंता करायची गरजच नाही समजा.
काहीच करायची गरज नाही. फक्त पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याच्या शेतकऱ्यांनी कांदा वगैरे काढणं चालू असेल तर त्यांनी त्याचं नियोजन करत राहायचंय.
हं, ज्यांचा गहू असेल त्यांनी गहू काढायचा, झाकून ठेवायची तयारी केली पाहिजे.
हो हो. आणि एकवीस बावीसच्या काळामध्ये ही ही कंडिशन जास्त प्रमाणात थोडी.
ठीक आहे, ठीक आहे.
चालेल.
चालेल, धन्यवाद सर.
हो.